आंबेगाव पोलीस स्टेशन नवीन इमारतीचा उद्घाटन समारंभ कात्रज, पुणे, दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी साडेबारा वाजता माननीय अमितेश कुमार, पुणे शहर पोलीस आयुक्त, माननीय राजेंद्र बनसोडे, अप्पर पोलीस आयुक्त, पुणे शहर, माननीय रंजन कुमार शर्मा, पोलीस उपायुक्त, श्रीमती तारणा पाटील, पोलीस उपायुक्त, माननीय राहुल आवारे, सह पोलीस आयुक्त, वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय शरद जिने, पोलीस निरीक्षक माननीय गजानन चोरमोले तसेच इतर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक, अंमलदार, पोलीस व आंबेगाव भागातील नगरसेवक माननीय श्रीकांत निपाणे, माननीय युवराज बेलदरे, माननीय सौ कल्पनाताई थोरवे, माननीय सौ स्मिताताई कोंढरे, सामाजिक कार्यकर्ते माननीय राजाभाऊ कांबळे, माननीय गीतांजली जाधव, माननीय स्वराज भैया बाबर, माननीय प्रशांत कांबळे, माननीय अनघलक्ष्मी दुर्गा मॅडम व पत्रकार बांधव, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमामध्ये सर्व मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. तसेच कार्यक्रमाच्या शेवटी जेव जेवणाचे नियोजन करण्यात आले होते. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी गोपाळ भालेराव, पुणे.
पाहुण्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आंबेगाव पोलीस ठाणे पुणेच्या नवीन इमारतीचा उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी फीत कापून पार पडलेला आहे. पाहुण्यांना विनंती, या ठिकाणी मंचावर यायचे. धन्यवाद. सर्व मान्यवरांना या ठिकाणी मंचावर येण्याची विनंती करतो.